वारणा न्यूज मराठी नमस्कार वारणा न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे तरी आज आपण आलो हो, आहोत आंबपाडी तालुका हात जिल्हा कोल्हापूर येथील कृषी कन्या मिल्क अँड फूड प्रोडक्ट्स या डेअरीमध्ये तर यांना नुकताच भारत सरकारचा दुग्ध येथील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिला आणि महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार गेल्या महिन्यामध्ये प्राप्त झालेला आहे केंद्रीय कॅबिनेट मंत्री राजूजी सिंग तसेच महाराष्ट्र राज्याच्या पशुसंवर्धन आणि दूध विकास मंत्री नामदार पंकजताई मुंडे यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार मिळाला तर जाणून घेऊया हा पुरस्कार मिळण्यामागे या डेअरीच्या ओनर हो श्रीमती सविता कृष्णा जाधव मला सांगा या पुरस्कार मिळण्यामध्ये आपला व्यवसायाची सुरुवात आमच्या व्यवसायाची सुरुवात अशी झाली की आम्ही दोन हजार एकोणीसला चालू केला व्यवसाय हा परत नंतर एकोणीस आणि वीस हे कोरोना काळाचे दो दोन वर्षे आमचे अशीच निघून गेले त्यावेळेला आमचा काही धंदा झाला नाही असतो परत आम्ही दोन हजार एकवीस एक बावीस पासून आमची जी सुरुवात झाली ती चांगली लोकांनी झाली तसेच आमची क्वालिटी चांगली असल्यामुळं आमची सर्व पडताळी सर्व आमचे केंद्र सरकारनं केली तळाघरातून आम्ही तयार झालेलो आहोत तरी आम्हाला दोन हजार पंचवीस या पंकजा मुंडे ह्या ताईंच्या हस्ते आम्हाला दोन हजार पंचवीसचा केंद्रीय पुरस्कार यानंतर सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून आंबोपाटे असेल मडपाडे असेल या गावातून या डेअरीसाठी ओळख करून माझं नाव ऋषिकेश कृष्णांत जाधव मी आंबोपाडीचा आहे आणि हा व्यवसाय गेला आम्ही चार वर्ष झाला आम्ही करतोय या व्यवसायामध्ये अनेक अडचणी अनेक संकटातून आम्ही हा उद्योजक हा व्यवसाय आम्ही उभा केला आहे तरी आम्हाला गेले मागच्या महिन्यामध्ये केंद्रीय पुरस्कार प्राप्त झाला हा पुरस्कार प्राप्त देण्यापाटीमागचा उद्देश असा आहे की आमची जे प्रोडक्ट क्वालिटी आहे जे नॅचरल पद्धतीनं आम्ही बनवतो आहे हा सगळ्यात आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे तर आज आपल्या आमच्या डेअरीमध्ये वारा न्यूजचे दादा आलेले आहेत त्यांनी आमच्या डेअरीचे पूर्ण व्हिजिट केले त्यांनी पाहिलं इथलं कामकाज बघितलं कशा पद्धतीमध्ये आम्ही प्रोडक्शन बनवतोय ज्या युवकानं शून्यातून विश्व निर्माण केलं आणि दहा लिटर दूध गाडीवरून फिरवून घेऊन येत असताना आज दोनशे ते अडीचशे लिटर दूध संकलन करून व्यवसाय उभा करणारा ऋषिकेश जाधव मला सांगा तुम्ही समाजातील नवयुवकांना काय काय द्या सर मी एवढंच सांगतो की समाजातल्या म्हणजे जेवढे बी तरुण पिढी आहे त्यांनी नोकरी न करता व्यवसायिक कसं त्यांना बनता येईल कामगार म्हणून समाजामध्ये वावरण्यापेक्षा मालक म्हणून समाजामध्ये वावरा शी मी ह्या निमित्तानं तुम्हाला सांगतो कॅमेरामॅन प्रतीक्षा जाधव सर पत्रकार प्रकाश कामळे वाढण्यासाठी आंबापाडी हून सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आय गेट नेव्हर मिस अन अपडेट